मी शहरात माझ्या मामाकडे नोकरीसाठी गेलो होतो. तेव्हा मामांनी माझ्या हातामध्ये मोटरसायकलची चावी दिली आणि म्हणाले की बेटा गिरीश, तुझ्या मामीला शॉपिंग करायला घेऊन जा. ठीक आहे मामा, असं बोलून मी मोटरसायकलची चावी हातात घेतली आणि मामीसोबत जायला तयार झालो. मामी घट्ट माझ्या मागे बसलेली होती आणि माझ्या कमरेला घट्ट पकडून म्हणाली, चल गिरीश, घेऊन चल मला. मला तर खूप मोठा धक्का बसला होता, कारण त्या रात्री मामीने माझ्यासोबत. मी एकवीस वर्षाचा होतो आणि दिसायलाही मी खूप स्मार्ट होतो. कॉलेजमध्ये असताना कोणतीही मुलगी मला बघता क्षणी माझ्या प्रेमात पडायची. मी शरीराने अगदी धष्टपुष्ट होतो. माझे ग्रॅज्युएशनपर्यंतचे शिक्षण पूर्ण झाले होते. मला पुढे शिकण्याची खूप इच्छा होती, परंतु मला पुढे शिकवण्याची माझ्या आईवडिलांची परिस्थिती नव्हती. त्यामुळेच माझ्या वडिलांनी सांगितलं की जा आणि शहरात जाऊन काही छोटी मोठी नोकरी मिळते का बघ. यावर मी माझ्या वडिलांना विचारलं की शहरात माझं कोणी ओळखीचं नाही, मग मी तिथे जाऊन राहणार कुठे आणि नोकरीही काही सहजासहजी मिळत नाही. हे ऐकून वडिलांनी मला एक व्हिजिटिंग कार्ड दिलं आणि म्हणाले की शहरामध्ये तुझ्या मामांचं घर आहे, तिथे जाऊन त्याला नोकरीविषयी सांग. तो खूप मोठा माणूस आहे, तो तुझं काम नक्कीच करून देईल. हे ऐकून मी तर अगदी चकित झालो होतो, कारण की आजपर्यंत मी माझ्या घरामध्ये त्या मामाबद्दल कधीच ऐकलं नव्हतं. मग हे मामा अचानक कुठून आले याबद्दल मी आईला विचारलं. तेव्हा आई म्हणाली की आम्ही तीन भावंडे होतो, त्यातील तू फक्त माझ्या एकाच भावाला ओळखतोस. माझा सर्वात मोठा भाऊ तर माझ्या लग्नानंतरच लगेच शहरात निघून गेला होता. त्यानंतर त्याच्याशी आमचा कोणताही कॉन्टॅक्ट राहिला नाही, त्यामुळेच त्याला कधी भेटला नाहीस. पण दोन महिन्यांपूर्वी तो अचानक इथे मला भेटायला आला होता. तेव्हा त्याने त्याचे हे व्हिजिटिंग कार्ड तुझ्या बाबांना दिले होते. तो तुझा सख्खा मामा आहे आणि तो खरंच खूप श्रीमंत आहे, तो तुला नक्कीच मदत करेल. आईचं बोलणं ऐकून मी हे आनंदाने शहरात जाण्याची तयारी करू लागलो. जाण्याच्या वेळी आईने मला समजून सांगितले की लक्षपूर्वक आणि सावधानीने काम करायचं. ठीक आहे आई, असं बोलून मी शहरात आलो आणि मामांच्या पत्त्यावर पोहोचलो. तेव्हा मला खूप मोठा धक्काच बसला, कारण की मामांचं नुसतं घर नसून तो एक आलिशान बंगलाच होता. मी तर त्या बंगल्याकडे डोळे मिचकून बघतच राहिलो. तो बंगला, तिथले नोकर चाकर बघून मामा खरंच खूप श्रीमंत आहे या गोष्टीची मला खात्री पटली. मग मामाच्या एका नोकराने मला आतमध्ये नेले आणि माझी मामांसोबत भेट घडवून दिली. आणि तेव्हा मी मामांना सांगितले की मी तुमचा भाचा आहे आणि गावावरून आलो आहे. तेव्हा माझ्या मामालाही खूप आनंद झाला. ते मला मिठी मारू लागले, म्हणाले की बेटा गिरीश, तू शहरात येऊन काम करण्याचा खूप योग्य निर्णय घेतला आहे.
मी तुझ्याच वयाचा असताना या शहरात आलो होतो आणि मग खूप कष्टाने मी माझा व्यवसाय सुरू केला आणि बघ, माझ्या आयुष्यात आता कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही. तू जर मेहनतीने काम केलं तर तू देखील एके दिवशी माझ्यासारखा करोडपती बनशील. मामांचं बोलणं ऐकून मी देखील खुश झालो होतो आणि मी त्यांना म्हणालो की मामा, तुम्हीच आता मला माझ्यासाठी कोणती तरी नोकरी शोधून द्या. माझ्या बोलण्यावर मामा हसले आणि म्हणाले की अरे बेटा, तू तर माझा सख्खा भाचा आहेस, मग तुला कुठे दुसरी नोकरी करण्याची काय गरज आहे? माझ्या घरीच राहून माझ्या घरातील काम करत जा. मी प्रयत्न तर करेन, परंतु जोपर्यंत तुला परमनंट नोकरी मिळत नाही तोपर्यंत तुझी हीच नोकरी आहे. मामांचं बोलणं ऐकून मी खुश झालो. माझी तर हीच इच्छा होती की मी मामांसोबत राहावं आणि त्यांच्याप्रमाणे श्रीमंत व्हावं. त्या दिवशी मामांनी मला त्यांचं पूर्ण घर दाखवलं की माझ्या दोन बायका आहेत, परंतु तुला मात्र माझ्या दुसऱ्या बायकोची जास्त काळजी घ्यायची आहे, कारण की माझा दुसऱ्या बायकोवर माझं खूप प्रेम आहे. आता मला हे समजले होते की मामांना दोन बायका होत्या. मग मी विचार केला की ठीक आहे, मला काय करायचं आहे. सध्या तरी मी मामांच्या घरीच राहू लागलो. तिथेच मला समजलं की मामांनी मी येण्याच्या चार दिवसाआधीच दुसरं लग्न केलं होतं. त्यामुळेच नातेवाईकांमध्ये त्यांच्या दुसऱ्या लग्नाबद्दल चर्चा सुरू होती. कोणी बोलायचं की मामांनी दुसरं लग्न करून चांगलं केलं, कारण की त्यांची पहिली बायको दिसायला फारशी सुंदर नव्हती. परंतु कोणी बोलायचं की मामा श्रीमंत झाला होता, त्यामुळेच त्याने कमी वयाच्या मुलीसोबत लग्न केलं आणि बिचाऱ्या पहिल्या बायकोसोबत खूपच वाईट केलं. परंतु मी जेव्हा मामाच्या घरी आलो तेव्हा मामांची पहिली बायको तर मला खूपच खुश दिसत होती. त्याला कारण म्हणजे माझा मामा खूप श्रीमंत होता. त्याच्याकडे पैशांची काहीच कमतरता नव्हती. घरामध्ये सुखसोयीची प्रत्येक गोष्ट होती आणि अशामध्ये एखाद्या बाईला कसलाच त्रास असू शकतो. त्यामुळेच तर तिने मामांच्या दुसऱ्या लग्नाला सहजरित्या परवानगी दिली होती. परंतु दुसऱ्या दुसऱ्या दिवशी जेव्हा मी मामांच्या दुसऱ्या बायकोला पाहिलं तेव्हा तर मी अगदी हैराणच झालो होतो, कारण की ती तर अगदी माझ्याच वयाची होती आणि इतकी सुंदर होती. जो कोणी तिला एकदा पाहिल तो तर तिच्या प्रेमात अगदी वेडा होऊन जाईल. मी देखील तिचं सौंदर्य पाहून वेडा झालो होतो, परंतु ती तर माझी मामी होती. त्यामुळेच मी पहिल्यांदा तिला मनसोक्त पाहिलं आणि त्यानंतर मी शर्मीने माझी मान खाली घातली. मामांनी मला सांगितलं होतं की मला माझ्या नवीन मामीची जास्त काळजी घ्यायची आहे. त्यामुळेच मी सतत मामीच्या मागे पुढे फिरू लागलो, कारण की मला समजलं होतं की मी जर माझ्या नवीन मामीचं मन जिंकलं तर माझी नोकरी अगदी पक्की होईल. मामीला फिरण्याची, शॉपिंग करण्याची खूपच हौस होती, परंतु माझ्या मामाजवळ इतका वेळ नव्हता की तो प्रत्येक वेळेला मामीसोबत फिरू शकेल.
त्यामुळेच मामाने त्याच्या दुसऱ्या बायकोला एक नवीन गाडी घेऊन दिली आणि त्याची चावी माझ्या हवाली केली आणि मला सांगितलं की जर माझ्या बायकोने अर्ध्या रात्री देखील कुठे बाहेर जाण्याची इच्छा व्यक्त केली तर नकार देऊ नकोस, तिला लगेचच तिथे घेऊन जायचं. मामांनी मामांचे हे बोलणे ऐकून माझी नवीन मामी तर खूपच खुश झाली होती, परंतु त्या त्यानंतर चेहरा उदास करून आम्हाला बोलू लागली की मला तुमच्यासोबतच प्रत्येक ठिकाणी जायचं आहे. हे बोलल्यावर मामा अगदी प्रेमाने म्हणाला, अगं प्रिये, जर मी तुझ्यासोबत प्रत्येक ठिकाणी जाऊ शकलो असतो तर मला देखील खूप आनंद झाला असता, परंतु मला खूप कामं असतात, त्यामुळेच तू गिरीशसोबत जात जा. त्यावर माझ्या मामीने हो करत मान हलवली. मी मात्र मामींच्या नवीन गाडीला अगदी निरखून पाहत होतो. ती गाडी खूप सुंदर होती. खरं तर मी माझ्या एका मित्राकडूनच गाडी चालवायला शिकलो होतो. मी त्या गाडीकडे एकटक बघत उभा होतो. ते माझी मामी तिथे आले आणि मला विचारू लागली की तुला गाडी चालवता येते ना? मामा तर तो त्याच्या कामावर निघून गेला होता. या प्रश्नावर मी म्हणालो, हो मामी, मला गाडी चालवता येते. यावर मामी बोलू लागली की मग तू मला आता माझ्या आईच्या घरी घेऊन चल, मला सर्वात पहिले तिला गाडीही दाखवायची आहे. मामीच्या त्या बोलण्यावर मी तिला घेऊन तिच्या घरी पोहोचलो. मी नवीन असल्यामुळे मला तिथले रस्ते वगैरे व्यवस्थित माहिती नव्हते, त्यामुळे मामीच मला रस्ता सांगत होती. मग आम्ही मामीच्या माहेरी पोहोचलो तेव्हा तिची आई तर नवीन गाडी पाहून खूपच खुश झाली आणि मामांना आशीर्वाद देऊ लागली की मामाने त्यांच्या मुलीला अगदी राणी बनवून ठेवलं आहे. आम्ही काही वेळ तिथेच थांबलो आणि मग मामीने मला पुन्हा हुकूम दिला आणि सांगितलं की मला शॉपिंग करायची आहे, चल आपण एखाद्या चांगल्या शॉपिंग मॉलमध्ये जाऊया. मग मी मामीला एका मॉलमध्ये घेऊन गेले, जिथे मामीने अगदी मनसोक्त शॉपिंग केली आणि मग आम्ही घरी आलो. मामीजवळ जो काही पैसा होता तो सर्व पैसा मामांनी दिलेला होता, परंतु मामी जरा कंजूस टाईपची होती. ती मला एवढ्या मोठ्या मॉलमध्ये घेऊन गेली, पण तिने मला एका टी शर्टसाठी देखील विचारलं नाही, तर स्वतःने मात्र त्या मॉलमधील खूप सारी महागडी वस्तू खरेदी केल्या होत्या. मला त्या गोष्टीचा खूप दिवस वाईट वाटत राहिलं, कारण की ते सर्व संपत्ती तर माझ्या मामाची होती. जर तिने मला त्या पैशातून एखादी वस्तू खरेदी करून दिली असती तर तिचं काय बिघडलं असतं? मग मी मामाच्या घरी काम करायला आलो होतो. मामा तर माझ्यावर खूप प्रेम करत होता, परंतु ही मामी मात्र माझ्याशी नीट बोलतही देखील नव्हती. ती तर मला नोकरच समजत होती. परंतु मी विचार केला होता की जर मला मामांसारखं श्रीमंत व्हायचं असेल तर मला या सर्व संकटांना सामोरे जावेच लागेल.
आहे त्या परिस्थितीत दिवस काढावेच लागतील. मामांची पहिली बायको माझ्यासोबत खूप चांगले वागायची. ते जेव्हा कधी माझ्याकडून एखादं काम करून घ्यायची तेव्हा माझ्या हातावर हजार दोन हजार रुपये नेहमी ठेवायचे. परंतु मला माहिती होतं की मामाची सर्व संपत्ती दुसऱ्या बायकोच्या हातात होती, कारण की माझा मामा पूर्णपणे त्याच्या दुसऱ्या बायकोच्या मुठीत होता आणि त्याच्या दुसऱ्या बायकोला ही गोष्ट अगदी व्यवस्थितरित्या ठाऊक होती. त्यामुळेच तर ती आणि तिची आई माझ्या मामाच्या पैशांवर खूप मज्जा करत होत्या आणि ही गोष्ट मला देखील माहिती होती. त्यामुळे मी देखील नवीन मामीच्या मागे पुढे करत होतो, जेणेकरून तिचा माझ्यावर विश्वास बसावा. तसंही मी पूर्ण दिवस तिच्यासोबत असायचो आणि मामी जी काही शॉपिंग करायची त्याचा सगळा हिशोब माझ्याकडेच असायचा आणि तो सगळा हिशोब मला रात्री मामाला द्यावा लागायचा. परंतु मी या त्या गोष्टींमध्ये मामाच्या ऐवजी मामीला साथ द्यायची, कारण की मी पहिल्या दिवसापासूनच पाहिलं होतं की माझा मामा तर त्याच्या दुसऱ्या बायकोच्या प्रेमात पूर्णपणे वेडा आहे. आणि मला हे पण माहिती होतं की जोपर्यंत माझी मामी माझ्यावर खुश राहील तोपर्यंत मी मामाच्या या आलिशान बंगल्यात आरामात राहू शकतो. तसं तर मामी माझ्याकडून एक एक रुपयाचा हिशोब घ्यायची, परंतु माहीत नाही का त्या रात्री मामी माझ्यावर खूपच मेहरबान होती. पूर्ण दिवस ती तिच्या आईच्या घरी जाईल मी घ्यायला गेलो तेव्हा ती मला बोलू लागली की गिरीश, जेव्हापासून तू या शहरात आला आहेस बदलून बदलून फक्त हेच कपडे घालतो आहेस. हे ऐकून मी म्हणालो, मी तुमच्यासारख्या प्रत्येक तासाला कपडे बदलू शकत नाही, तेवढा मी श्रीमंत नाही आहे. मामी म्हणाली, तुझा मामा एवढा श्रीमंत आहे, त्यांना तू पॉकेट मनी का बरं नाही मागत? चल आज तुझ्यासाठी कपडे घेऊया. मी टी शर्ट घातला होता आणि साधीशी पॅन्ट घातली होती, जिथे ठिकठिकाणी डाग लागलेले होते. दुकानदार मला वरपासून ते खाली पाहत होता, तर मी मामी मात्र स्वतःसाठी कपडे पसंत करू लागली. दुकानदार मामीला विचारू लागला की मॅडम, तुम्ही याच मुलाबद्दल बोलताय ना? दुकानदाराला देखील माझ्याप्रमाणे विश्वास बसत नव्हता. त्यामुळेच मामीला सारखं सारखं विचारल्यामुळे मामी जरा रागवली आणि दुकानदाराला बोलू लागली की हो हो, याच मुलासाठी चांगले कपडे दाखवा. एकदा सांगितलेले समजत नाहीये का? दुकानदार मामीचा तो राग पाहून गप्प बसला आणि माझ्या मापाचे काही कपडे काढून दाखवू लागला. मामीने तिच्यासाठी कपडे पसंत केले होते, त्यामुळेच ते येऊन गाडीत बसली. कपड्यांचं बिल पन्नास हजारांवर झालं होतं. ते पैसे मी दुकानदाराला दिले आणि मी गाडीत येऊन बसलो. तेव्हा मी मामीला विचारलं की मामी, तुम्ही माझ्या कपड्यांवर एवढे सारे पैसे का खर्च केले? तेव्हा मी मामी बोलू लागली की तू आजकाल माझ्यासोबत फिरतोय, त्यामुळे जरा चांगले कपडे घालत जा, नाहीतर लोक काय बोलतील की मॅडम तर स्वतः एवढे चांगले कपडे घालून फिरते आणि नोकर मात्र मळलेल्या कपड्यात फिरत असतो. आभार मानण्याची काही गरज नाही, नाही फक्त तुला एकाच गोष्टीची काळजी घ्यायची आहे. मामीच्या त्या बोलण्यावर मी तिच्याकडे पाहिलं आणि विचारलं की कोणती काळजी मामी?
तेव्हा मामी बोलू लागली की आजच्या शॉपिंगचं बिल पन्नास हजार रुपये झालं आहे, परंतु तुला तुझ्या मामांना सांगायचं आहे की नव्वद हजार रुपये बिल झालं. मामींचं ते बोलणं ऐकून मला चांगल्या प्रकारे समजलं होतं, त्यामुळे मी देखील शांत झालो. मला शांत बसलेले पाहून माझी मामी मामी बोलू लागली की मला तुझ्या मामांपासून ही गोष्ट लपवायची नाही. खरं तर माझी मजबुरी आहे. माझी आई खूप आजारी राहते. मला कळले होते की मामी मला घाबरते, त्यामुळेच मी मामीला म्हणालो की तू अजिबात काळजी करू नकोस, मी ही गोष्ट मामाला अजिबात सांगणार नाही. त्या दिवशी मामी माझ्यावर खूपच खुश होती आणि ती आता माझी खूप जास्त काळजी घेत होती. मामा देखील माझी खूप काळजी घेत होता, परंतु मामीची तर मामीची तर गोष्टच वेगळी होती. हळूहळू मी मामीचा विश्वास जिंकण्यामध्ये यशस्वी होत गेलो आणि मामी देखील त्या दिवसापासून मला जास्त महत्त्व देऊ लागली. मी आता निश्चय केला होता की मामीला खूपच खुश ठेवत जाईल. जितकं ते माझ्यासाठी करत होती, मी देखील या तिच्यासाठी यापेक्षा दुप्पट करत जाईल. माझा मामा तर आधीपासूनच मामीच्या प्रेमात वेडा झाला होता, कारण मामी दिसायला अगदी सुंदर आणि कमी वयाची होती. त्यामुळेच मामाने मामीसोबत लग्न केलं होतं. परंतु जेव्हा मी मामीच्या खोलीत गेलो तेव्हा मला ती बोलू लागली की गिरीश, हा हार माझ्या गळ्यात घालून दे प्लीज, माझ्याकडून हा सारखा सारखा खाली पडतोय. हे ऐकून मी घाबरलो, कारण की मला त्यांचं सौंदर्य अगदी व्यवस्थित समजलं होतं. तर त्या दिसायला इतक्या सुंदर होत्या, त्यामुळे तिला सारखं सारखं पाहायचं मन करायचं. जेव्हा माझी ती भीती मामीने पाहिली तेव्हा असा घाबरतोय जणू काही मी एक भूतच आहे. मामीच्या त्या बोलण्यावर मी घाबरत घाबरत तिला तो हार घातला आणि तेव्हा मामी म्हणाली की आज माझ्या मैत्रिणीचे लग्न आहे, परंतु माझ्याजवळ फक्त हा एकच सिंपलच हार आहे. तू तुझ्या मामाकडे माझी जरा शिफारस कर ना. हे ऐकून मी मला काहीच समजलं नाही असा चेहऱ्यावर भाव काढत मामीकडे पाहिले. तेव्हा मामी म्हणाली की मला यापेक्षा मोठा हार घेत नाही, परंतु तुझ्या मामाला सांगण्याची माझी हिंमत होतच नाही. तू तुझ्या मामाला सांग. हे ऐकून मी मामीला म्हणालो, मामा माझं बोलणं ऐकतील? त्यावर मामी बोलू लागल्या की कसं नाही ऐकणार, अरे तुझ्या मामाचा तुझ्यावर खूप जीव आहे, तुझं बोलणं ते कधीच टाळ टाकणार नाही. हे ऐकून मी मा मामीला म्हणालो की ठीक आहे, मी मामांसोबत नक्की बोलेल. मामी माझं बोलणं ऐकून खूप खुश झाली. त्या दिवशी मी मामीला तिच्या मैत्रिणीच्या घरी सोडून आलो. घरी आलो तेव्हा मामा घरी आला होता. त्यामुळेच मी मामीची ती इच्छा मामाला सांगितली आणि मला गार झोप लागली. सकाळी जाग आला तेव्हा काहीच काम नव्हतं. मी आरामात नाश्ता केला तेव्हा एक नोकर आला आणि बोलू लागला की तुला मालक बोलवत आहेत. तेव्हा मा मामा बोलू लागले की चल बेटा, तुझ्या कामाला लाग. असं बोलून मामाने त्यांच्या बायकोच्या गाडीची चावी माझ्या हातात दिली. तसं तर मला बेटा असेच हाक मारे. मामांचं ते बोलणं ऐकताच मी मामांना विचारलं, कसलं काम?
तर मामा बोलू लागला की बेटा, ती बाईक घेऊन जा आणि तुझ्या मामीला शॉपिंग करून आण. मामांच्या त्या बोलण्यावर मी मामाला म्हणालो, का मामा, आज गाडी कुठे आहे? तेव्हा मामा म्हणाला की आज तुझे मामीची गाडी खराब आहे, त्यामुळे तुझ्या मामीला बाईकवर घेऊन जा. मामा आणि मी हे सर्व बोलतच होतो की तितक्यात मामी तिथे आली आणि बोलू लागली की चल बेटा. मी म्हणालो ठीक आहे आणि मामीला मागे बसवलं आणि निघालो. मी रस्त्यामध्ये मामीला विचारलं, मामी कुठे जायचं आहे? मामी बोलू लागली की रात्रीची गोष्ट विसरलास का तू? मी म्हणालो कोणती गोष्ट? तेव्हा मा मामी बोलू लागली की सांगितलं तर होतं ना तुला की माझ्या मैत्रिणीचं लग्न आहे, परंतु माझ्याजवळ एक सिंपलच हार आहे, मला मोठा हार पाहिजे, म्हणून तर मा तुझ्या मामाकडे माझ्या शिफारस असतात. त्यावर मी म्हणालो अच्छा, मग मामाने माझं बोलणं ऐकलं? हां. मग मामी अगदी आनंदाने सांगू लागली. तेव्हा मी मा मामीला विचारलं, मग कुठे जायचं आहे आता? तेव्हा मामी बोलू लागली, चल आज मला माझ्यासाठी हार बनवून घ्यायचा आहे. मी दुकानाकडे घेऊन गेलो. दुकानातच येताच महागडे महागडे हार बघायला सुरुवात केली. मला माहिती होतं की मामा तो हार मामीला नक्कीच घेऊन देईल, त्यामुळेच मी मामीला घेऊन सोनाराच्या दुकानांमध्ये बसून सेट पसंत करत होती. तेव्हा मामीने वीस लाखांचा हार खरेदी केला आणि मला सांगितलं की तू दुकानदाराला पैसे दे. मला इथे येताना मामांनी पैसे दिले होते, परंतु जेव्हा मी मामांनी दिलेले पैसे मोजले तेव्हा ते पैसे खूप कमी होते. तेव्हा मामी दुकानदाराला म्हणाली की तुम्ही माझा हा सेट रेडी ठेवा, मी आत्ताच माझ्या नवऱ्याकडून अजून पैसे मागवते. हे ऐकून दुकानदार खुश झाला आणि त्याने त्याच्या नोकराला सांगितलं की नंदू, जा पटकन मॅडमसाठी चहा कॉफी घेऊन ये. सोनार मामीचा पाहुणचार करू लागला, कारण की मामी त्याला इतकी मोठी रक्कम देणार होती. इतक्या दुकानदाराचा नोकर चहा घेऊन आला. मामी सेट चेक करत होती. तिने चहासाठी नकार दिला आणि तो चहा मला दिला. मी मान खाली घालून चहा पकडला आणि चहा पिण्यामध्ये मग्न झालो. मग मामी दुकानदाराला बोलू लागली की हा मुलगा येथे बसलेला आहे, मी जरा बाहेर असलेल्या माझ्या आईला हा सेट दाखवते. मामीला बाहेर जाऊन खूप वेळ झाला होता. दुकानदार नोकराला म्हणाला की बाहेर जाऊन जरा मॅडमला बघ, त्यांची खूपच उशीर झाला आहे, त्यांनी खूपच उशीर केला आहे. नोकर म्हणाला, मॅडम बाहेर नाही आहेत. नोकराचं आणि सोनाराचं बोलणं ऐकून मला जोरदार झटकाच बसला. मी बाईक घेऊन आलो होतो. मग मामीने असं का म्हटलं की हा मुलगा इथे बसला आहे, मी जरा बाहेर गाडीत असलेल्या माझ्या आईला हा सेट दाखवते. ते बोलणं आठवताच मला माझ्या चुकीची जाणीव झाली. मी लगेच बाहेर निघालो, परंतु दुकानदाराने मला पकडलं आणि बोलू लागला की तुम्ही पळून गेला तर? तेव्हा सोनाराने त्याच्या नोकराला बाहेर जायला सांगितलं, तू जा बाहेर आणि त्या मॅडमला बघून ये. नोकर लवकर बाहेर गेला, परंतु काही वेळाने रिकाम्या हाताने परत आला.
तो बोलू लागला की तिथे बाहेर कोणीच नाही आहे. असं वाटतंय की याची मालकीण आपले सगळे दागिने घेऊन पळून गेली आहे. तेव्हा हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. मला मामीकडून अशा गोष्टीची अजिबात अपेक्षा नव्हती. त्यामुळेच मी त्या सोनाराला सांगितलं की नक्कीच माझी मामी कोणत्या तरी संकटात सापडली असेल, परंतु ती फसवणारी बाई नाही. तुमचा नक्कीच काहीतरी गैरसमज झाला आहे. मी आत्ताच माझ्या मामांना फोन करतो. परंतु माझं ते बोलणं ऐकून त्यांना अजिबातच माझ्यावर विश्वास बसला नाही. त्यांनी लगेचच पोलिसांना फोन केला आणि त्यांनी मला पोलीस स्टेशनला पाठवलं. मी कितीतरी तास पोलीस स्टेशनमध्ये बसून राहिलो. पोलिसांना असं वाटलं की मी देखील मामीच्या त्या सगळ्या कारणांमध्ये सामील होतो. त्यांनी मला मारलं, त्यांच्या पद्धतीने विचारलं. तेव्हा मी त्यांना विश्वास देण्याचा पूर्ण प्रयत्न केला. मग संध्याकाळी मामा मामा पोलीस स्टेशनमध्ये आला. तेव्हा मी मामाला घडलेली सर्व काही हकीकत सांगितली, ज्याला ऐकून मामा मला पोलीस स्टेशनमधून सोडून घरी घेऊन गेला. मी घ घरी जाऊन मामाला विचारलं की मामी घरी आली नाही? यावर मामाच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. माझं बोलणं ऐकून मामा बोलू लागला की नाही, ती घरातली सगळी दागिने पैसे घेऊन कुठेतरी गायब झाली आहे. हे ऐकून मला तर जोरदार झटका बसला. मला तर मामीकडून अशा गोष्टीची अजिबात अपेक्षा नव्हती. परंतु आता मात्र मामाला समजलं होतं की मामीने मामासोबत लग्न फक्त पैशांच्या लालसेपोटीच केलं होतं आणि जशी मामीला संधी मिळाली ती मामांचा सगळा पैसा घेऊन पळून गेली. मामी जाता जाता मला देखील फसवून गेली होती. परंतु मामाचं माझ्यावर खूप प्रेम होतं. मामांनी खूप मुश्किलीने कोणत्या ना कोणत्या प्रकारे मला सोडवलं होतं आणि घरी घेऊन आला होता. मामाला आता पश्चाताप झाला होता की त्याने इतक्या कमी वयाच्या आणि सुंदर मुलीसोबत लग्न करायला नको होतं. मामी गायब झाल्यानंतर मी देखील मामाची नोकरी सोडली, कारण की मामी असं वागल्यानंतर माझं अजिबातच मन करत नव्हतं की मी त्या शहरात राहावं. त्यामुळेच मी माझ्या गावी परत आलो. मी तर माझा जीव वाचवून पळून आलो होतो, परंतु मामा मात्र खूप वेळेपर्यंत कोर्ट, पोलीस स्टेशन या सगळ्यांच्या चकरा मारत होता. शेवटी मामाने त्याची ओळख वापरली आणि थोडे बहुत पैसे त्या सोनाराला देऊन त्यातून सुटका मिळवली. मामा खूप वर्ष मामीला शोधत राहिला, परंतु त्याला यश मिळालं नाही. कोर्ट कचेरीतून जेव्हा मामाची सुटका झाली तेव्हा मामाने पुन्हा एकदा मला त्याच्याजवळ बोलवलं, परंतु यावेळेला मी नोकर म्हणून नाही, तर मामाने मला त्याच्या व्यवसायामध्ये सामील केलं होतं. कारण मामा खूप एकटा पडला होता, त्याला कोणी मुले बाळही नव्हते. मी देखील दिवसरात्र मेहनत करून व्यवसाय शिकण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होतो. माझ्या मामांनी त्याच्या संपत्तीवर नॉमिनी म्हणून माझंच नाव लिहिलेलं होतं. मामांचा व्यवसाय आधीपेक्षा ही अधिक चांगला चालू लागला. आज माझा मामा माझ्यावर खूप खुश आहे आणि त्याने त्याचे सगळे कारभार माझ्या हवाली केले आहेत. तर मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.